कोल्हापूर रोड आकाशवाणी येथून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्यासाठी आलेल्या आंतरराज्य टोळीस पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून अकरा लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या एकोणीस मोटरसायकली जप्त केल्या आहेत. विजय पुंडलिक माने वय चाळीस, राहणार उमाजी नाईक नगर, गल्ली नंबर दोन, दानोळी. मुर्याप्पा नरसिंग हापगोंडे वय सदोतीस, राहणार जिरग्याळ आणि अन्सार अक्रम बुरान वय एकवीस, राहणार ए पी जे अब्दुल कलाम चौक, तिसरी गल्ली, कागवाड, राज्य कर्नाटक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेनं ही कामगिरी पार पाडली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे यांना तिघेजण सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील कोल्हापूर रोड आकाशवाणी येथे चोरीची मोटरसायकल विक्री करता येणार असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेली माहितीप्रमाणे पोलिसांनी सापळा लावून चोरीच्या मोटरसायकलीसह तिघांना ताब्यात घेतले. त्यांना अटक करून त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी चोरी केलेल्या अठरा मोटरसायकली या दाखवल्याने त्या सविस्तर पंचनाम्याने जप्त करण्यात आल्या आहेत. सदरच्या मोटरसायकली या यातील अटक आरोपी यांनी कोठून कोठून चोरल्या आहेत याचा तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sandeep Patil करीत आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.
हां गौतम प्रथम.
आज
हा सर.
आज सांगली शहर पोलीस स्टेशन इथे चोरीला गेलेल्या मोटरसायकल या तपास पथकाकडून त्यातील आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण एकोणीस मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि ही अतिशय मोठी कामगिरी, कौतुकास्पद कामगिरी सांगली शहर पोलीस स्टेशनकडून करण्यात आलेली आहे. आणि सांगली पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि सर्व अंमलदारांचं इथं अभिनंदन करतो. आणि यापुढेही अशाच पद्धतीने आपल्याकडे जे अनडिटेक्ट ऑफेन्स आहेत त्याच्यामध्ये गुन्हे उघडकीस येणं बाकी आहे, त्यामध्ये भरीव कामगिरी करावी हे मी त्या ठिकाणी त्यांना सूचितही करतोय. त्याचबरोबर माझं नागरिकांना हे सुद्धा आव्हान आहे की आपण आपल्याकडच्या ज्या किमती वस्तू आहेत, उदाहरणार्थ मोटरसायकल, या स्वतःसुद्धा आपण सांभाळून ठेवाव्यात. जेवढं आपल्याकडून शक्य आहे त्याची चोरी होऊ नये याची खबरदारी आपण घ्यावी. शक्य असेल त्या ठिकाणी तुम्ही डबल लॉक लावा, मोटरसायकलला आपण त्या ठिकाणी जी पी एस लावावं आणि कुठेही अज्ञात ठिकाणी, अनोळखी ठिकाणी बेवारस पद्धतीने अशा मोटरसायकल लावण्यात येऊ नयेत, जेणेकरून त्या ठिकाणी चोरांना सुद्धा वाव राहतो. ज्या ठिकाणी आपण मोटरसायकल लावतोय त्या ठिकाणी आपली जागा ती ओळखीची असावी, त्या त्यावर कोणीतरी निगराणी ठेवणारं पण असणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्या मोटरसायकल चोरीला जाणार नाही आहे. तर सर्व नागरिकांना माझं हे आव्हान आहे. धन्यवाद.